आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
देशात मान्सूनसाठी पोषक वातावरण तयार झालं. एकतीस मे रोजी मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता वर्तवली जाते. मुंबई आणि पुणेकरांसाठी दिलासादायक बातमी आहे. आज मुंबई आणि पुणेकरांची उकाड्यापासून सुटका होणार असल्याची माहिती हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिली आहे. पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. एक ते पाच जून दरम्यान राज्यामध्ये मुसळधार पावसाचा देखील इशारा देण्यात आला आहे. राज्यातील उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मुंबईसह कोकण, मराठवाड्यामध्ये एक ते पाच जून दरम्यान जोरदार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी ओढे, नदी, नाले वाहतील असा अंदाजही डख यांनी वर्तवला आहे. सुरुवातीला राज्यातील सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, बीड, परभणी, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, संगमनेर, नाशिक, जालना, यवतमाळ, धुळे, जळगाव या भागामध्ये एक ते पाच जून दरम्यान जोरदार पाऊस पडणार असल्याची माहिती पंजाबराव डखांनी दिली आहे. दरम्यान मान्सून महाराष्ट्रामध्ये कधी दाखल होणार याबाबतची माहिती देखील पंजाबराव डख यांनी दिली आहे. आठ जून नंतर राज्यामध्ये मान्सून दाखल होणार असल्याची माहिती डखांनी दिली आहे. पूर्व विदर्भात देखील सहा, सात आणि नऊ जून दरम्यान चांगला पाऊस पडणार असल्याची माहिती पंजाबराव डखांनी दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आली आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.